मैदान क्रमांक दोन साठी आम्ही S K sports Kihim versus Shri Ganesh तळ ह्या दोनही संघांना ऍडव्हान्स मध्ये खरं तर तो सामना सुरू व्हायच्या पण पाच मिनिटं अगोदर आपल्याला कॉल दिला होता. अजून देखील आपण त्या ठिकाणी हजर झाला नाहीयेत. सर तिकडे चला आणि शेवटचे दोन मिनिटं द्या. दोन मिनिटांमध्ये जर दोनही संघ अनुपस्थित असतील तर स्कोर शीट तयार करा, दोनही संघ आपण बाद करू. इथे लॉट्स पाडलेला आहे, लक्षात घ्या. इथे वनदेव क्रीडा मंडळाला कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाहीये, फरक आपल्याला पडेल. आपली सुरुवात खराब होईल, लक्षात घ्या. आपण लवकर चला, मैदानामध्ये उपस्थित व्हा, कारण एंट्री आमच्याकडे आलेली आहे. आपण त्या ठिकाणी उपस्थित लगेच व्हायचं आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटांमध्ये जर आपण त्या ठिकाणी अनुपस्थित असाल तर आपला संघ बाद होईल, लक्षात घ्या. आजपर्यंतचा आपण जर या मंडळाकडे पाहिलं, धन्यवाद. मैदान क्रमांक दोन साठी S K sports sorry S K sports Kihim हा संघ हजर होतोय. तळ संघ आपण चला, श्री गणेश तळ आपण चला. मैदान क्रमांक दोन साठी आपला प्रतिस्पर्धी संघ एस के स्पोर्ट्स किहीम हा त्या ठिकाणी हजर झालेला आहे. श्री गणेश तळ, श्री गणेश तळ, आमचा आवाज तळमध्ये जात असेल, परंतु इथे आपण अनुपस्थित आहात.
आणि अनिल राऊत सामना अधिकारी पाठवा मैदान क्रमांक दोन वर. एक संघ हजर झालेला आहे, दुसरा संघ हजर नसेल तर आपण त्या संघाला पुढे चाल देऊ, पण त्यासाठी सामना अधिकारी मैदानावर पाहिजे. तर मैदान क्रमांक दोन वर सामना अधिकारी पाठवा. मैदान मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना जय हनुमान क्रीडा मंडळ गोतुबाईचा पाडा वर्सेस श्री गणेश दिवलांग हा सामना होईल. जो सामना पुकारलेला आहे तो झाल्यानंतर त्या ठिकाणी यापुढे होणारा सामना मैदान क्रमांक दोन वर श्री गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ कोतुबाईचा पाडा हा सामना होईल. कोणाची वाट पाहिली जाणार नाही याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्या.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी एस के स्पोर्ट्स किहीम हा संघ हजर झालेला आहे. श्री गणेश तळ आपण का थांबलात? तळ संघ आपण का थांबलात? या लवकर. आणि जो मधला पट्टा आहे ना, एक नंबर आणि दोनच्या मध्ये, त्यांनी प्लीज जाताच मागे व्हा. मित्रांनो, आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये, एखाद्या संघाचं नुकसान देखील होऊ शकतं, हे लक्षात घ्या. मग जसा एक गुण महत्वाचा आहे तशी आपली भूमिका देखील महत्वाची आहे. प्लीज आपण बाजूला थांबून घ्या.
मैदान क्रमांक दुसरा संघ आला का? मैदान क्रमांक दोन वर दुसरा संघ आला का? हॅलो, मैदान क्रमांक दोन वर जो संघ पुकारले तळ संघ आला का?
लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार सामना असेल नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. या दोन्ही संघांना तयार राहा. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना एस के स्पोर्ट्स किहीम वर्सेस श्री गणेश तळ. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा या दोन संघांमध्ये सामना खेळला जाईल. अर्थातच या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ दळवी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अर्थात इमानदार पद्धतीनं वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून अर्थात मान्यवरांचं निश्चितपणे या ठिकाणी स्वागत केलं जाते. विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद. त्या ठिकाणी श्री गणेश तळ संघ हजर आहे का? या ठिकाणी आदरणीय अनंत गोरे साहेब विनंती असेल आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आपण देखील बसून घ्यायचं आहे. अर्थात कामगार नेते म्हणून खऱ्या अर्थानं ह्या विभागामध्ये प्रख्यात असणारे आदरणीय अनंत गोरे साहेब अर्थात तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आप्पा यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तिकडे मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी जो संघ अनुपस्थित असेल त्या ठिकाणी तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. या दोनही संघांना मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार सामना असेल नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. आपण देखील मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. अर्थात मान्यवरांचं या ठिकाणी ह्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे. अर्थात आदरणीय महेंद्र शेठ दळवी अर्थात व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत. निश्चितपणे या कबड्डीला संपूर्ण.
कबड्डीला शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अर्थात अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे व्यासपीठावरील मान्यवरांना सन्मानित करणं, त्यांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे, परम कर्तव्य आहे. मी अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेचे विशेष अतिथी, प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी लाभलेले आदरणीय महेश दळवी यांचा सत्कार करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी जना मी आदरणीय जनार्दन गुरव आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आदरणीय महेश दळवी यांना सन्मानित करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. अर्थात या व्यक्तिमत्वासाठी खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्रामध्ये उत्तम कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्यांच्याकडे पाहतोय. आणि आज कबड्डी क्षेत्रामधील ही होणारी पहिली वहिली स्पर्धा आणि ह्या स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय महेश दळवी आपलं मी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अनंत गोंधळ साहेब, अर्थात सामाजिक कार्यकर्ते आहेत, कामगार नेते, त्यांचं देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं अर्थात हार्दिक हार्दिक स्वागत. निश्चितपणे आपलं येणं एक बहुमूल्य योगदान या क्रीडा मंडळासाठी होतं आणि आपण मात्र त्या ठिकाणी ही पोकळी मात्र भरून काढली, त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही मंडळाच्या वतीनं आपला धन्यवाद देत आहोत. तसेच बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव प्रकाशजी ठाकूर यांचं देखील या ठिकाणी अर्थात स्वागत केलं जातोय. खूप खूप धन्यवाद आदरणीय प्रकाशजी ठाकूर. आणि तदनंतर आदरणीय मनोहर ठाकूर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. अर्थात बैलगाडी क्षेत्र म्हटल्यानंतर अर्थात ही नावं नेहमीच आपल्या डोळ्यासमोर येत असतात. आपलं देखील मनापासून आणि हार्दिक हार्दिक स्वागत. खरं तर शेठ, ही रायगड जिल्ह्यातील नामांकित कबड्डी स्पर्धा आहे आणि रायगड जिल्ह्याला सुरुवात या कबड्डीच्या माध्यमातून निश्चितपणे होते आणि आज देखील या कबड्डीचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. रायगड जिल्ह्यातील नामांकित बत्तीस संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत.
हॅलो हॅलो, जरा म्युझिक म्युझिक बंद करा. साऊंड सिस्टीम जरा म्युझिक बंद करा. मित्र, आपल्या विनंतीला मान देऊन त्या अंकिता शेवडे यांचा सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद. सदस्य नागाव पंचायत अंकिता शेवडे.
हा, आणि त्यांचा सत्कार करत आहेत अनन्या म्हात्रे. आपल्या विनंतीला मान देऊन मंडळाच्या मान्य अतिशय गडबडीत असताना या कबड्डीला शुभेच्छा देण्यासाठी आमदार महेंद्र शेठ दळवी इथे आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो आपण थोडंसं मार्गदर्शन करावं आमच्या खेळाडूंना. तत्पूर्वी नागावचे ह्या विभागाचे विभाग प्रमुख मंगेश ठाकूर यांचाही सत्कार करण्यात येत आहे. गुरव यांना विनंती करतो त्यांचा चार श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात यावा. धन्यवाद. चला, काय झालं तुम्ही? चला, ओके ओके.
आपण घेतला आहे. खरं तर निवडणूक असल्यामुळे अधिकार बोलणार नाही, पण कबड्डीसाठी योगदान देणारा मी कार्यकर्ता आहे. गेले कित्येक वर्ष कबड्डीच्या उन्नतीसाठी प्रयत्न केला करत असल्यामुळे एकच सांगेन की हा खेळ पावसाळ्यात देखील सुरू राहावा म्हणून एखादी इंडोर स्टेडियम व्हावं ही आपली सगळ्यांची धारणा आहे आणि खऱ्या अर्थाने त्याला मी अनुमती निश्चित देतो. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करून विशेष बाब निधी प्राप्त करून कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने इंडोर स्टेडियमची निर्मिती करण्याचं वचन या ठिकाणी देतो. आता कबड्डी दिवसेंदिवस खूप चांगल्या पद्धतीने खेळली जाते आणि पुन्हा मागच्या पाच सात वर्षाचा अनुभव लक्षात घेताना तर आता कबड्डी ही सुंदररित्या प्रत्येक गावागावात खेळली जाते. त्याचं विशेष कारण म्हणजे प्रो कबड्डीचे जे आता आपण सामने बघतो त्या माध्यमातून प्रत्येक घ प्लेअर हा घरबसल्या आपला खेळ बघून शिकतो असं माझं व्यक्तिमत निश्चित मत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना आयोजकांना धन्यवाद देतो की अतिशय सुंदररित्या चांगल्या दिवशी आज या कबड्डीचे सामने आपण ठिकाणी भरवता. या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग दिला आहे त्या सगळं सर्व संघांचे, त्यांचे प्रतिनिधींचे आणि विशेषतः त्यांना शुभेच्छा देत असताना आयोजकांना खूप सारा धन्यवाद देतो की खऱ्या अर्थाने एक चांगली सुरुवात या अलिबागच्या मायमातीतनं आपण करताय, त्यामुळे आयोजकांना खूप सारा धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रवींद्र शेठ, आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आजच्या या कबड्डी स्पर्धेला आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी आलात आणि आपलं बहुमूल्य असं मनोगत आज या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी व्यक्त केलं, त्याबद्दल मी वनदेव क्रीडा मंडळाच्या वतीनं तसेच ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद मात्र देत आहे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक दोन साठी मैदान क्रमांक दोन साठी यापुढे होणारा सामना असेल नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी नूतन हनुमान ढवळ वर्सेस वेताळेश्वर ओसर. आपण मैदान क्रमांक एक साठी इथे मात्र पाहणार मैदान क्रमांक एक साठी जबरदस्त खेळ. अर्थात एक चुरशीचा खेळ आपण पाहिला. एक सुंदर अशा पकडीच्या माध्यमातून अर्थातच श्री गणेश खंडाळे या संघानं मात्र ऋतिक सारख्या एक महाबलाढ्य खेळपटूला अर्थात चारीमध्ये चित केलं. सुंदर क्षण, पाहण्यासारखा क्षण, अर्थात डोळ्यात भरण्यासारखा क्षण.
हॅलो, मी आता संघांची नावं वाचतोय. वेताळेश्वर उसर, शिवकृपा नागाव, श्री गणेश वडाव, जय संगोबा वडाव, नूतन हनुमान पेदारी, पनवेल स्पो-, स्पोर्ट्स पनवेल, ज्ञानेश्वर कोलवे. या संघांनी दहा मिनिटात आपली इथे उपस्थिती दाखवायची आहे, नाहीतर या संघांचा मंडळातर्फे विचार केला जाईल आणि संघ बाद करण्यात येईल. याची जबाबदारी आपापली राहील, ते कृपया लक्ष द्या.
जर आमच्याशी संपर्क केला नाही तर आपल्याला संघाला या ठिकाणी घेतलं जाणार नाहीये. आणि ही फक्त या वर्षीसाठीच नाहीये, भविष्यात कधीच या मैदानावर आपल्याला खेळता येणार नाहीये. जे संघ या वर्षी या स्पर्धेतून बाद झाले हे मात्र निश्चित आहे. Maridevi Dherand वर्सेस श्री गणेश खंडाळे हा सामना मात्र या ठिकाणी सुरू आहे. मैदान क्रमांक दोन वर देखील मैदान क्रमांक दोन वर देखील चालू सामना आपण किहीम वर्सेस तळ या दोन संघांमध्ये पाहतोय. आणि दोन साठी आपण दिलेला पुढील सामना आहे आवास नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा आणि मैदान क्रमांक एक साठी नूतन हनुमान ढवळ वर्सेस वेताळेश्वर ओसर. या संघाला मात्र चारही संघांना तयार राहायचं आहे. एक दिमागदार पद्धतीनं सुरू असणारी कबड्डी स्पर्धा मात्र आपण या ठिकाणी पाहतोय. बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी कबड्डी स्पर्धा. कार्तिक एकादशी म्हटलं की अर्थात वनदेव क्रीडा मंडळ पाल्हे ऑटोमॅटिकली आपली पावलं या ठिकाणी अर्थात पांडुरंगाकडे लागत असतात, या वनदेव क्रीडा मंडळाकडे लागत असतात.
हॅलो, कुलदीप भगत आणि पवन म्हात्रे माझ्याशी संपर्क साधा. कुलदीप भगत, पवन म्हात्रे.
आणि निश्चितपणे पहिला पांडुरंगाचा आशीर्वाद घेतला जातो, रुक्मिणी पांडुरंगाचा आशीर्वाद घेतला जातो आणि नंतर मात्र या मैदानाकडे पावले लागत असतात. या मैदानावर प्रत्येक जण आपापला नशीब मात्र आजमावण्याचा प्रयत्न करत असतो, कारण संपूर्ण वर्षाची सुरुवात याच ठिकाणी पांडुरंगाला नतमस्तक होऊन आपण करत असतो, म्हणून त्याचा आशीर्वाद देखील तितकाच महत्वाचा आहे.
भविष्यात होणाऱ्या कबड्डी स्पर्धा अर्थात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असतील, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा असतील, विभागीय कबड्डी स्पर्धा असतील, परंतु इथे मात्र प्रत्येक खेळाडू या ठिकाणी जे जे संघ हजर झाले ते या कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र खेळत असतात. दीपक कासर मैदान क्रमांक एक साठी आपण पाहतोय, एक नामांकित कबड्डीपटू आहे, कारण या कबड्डी स्पर्धेमध्ये रायगड जिल्ह्यातील अनेक नामांकित कबड्डीपटू आपला खेळ मात्र या मैदानावर खेळणार आहे. आपल्या खेळाची चमक मात्र रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहे. कबड्डी हा एक रांगडा खेळ आहे, कबड्डी हा एक मर्दानी खेळ आहे, कबड्डी हा एक मैदानी खेळ आहे. आणि ह्या खेळाच्या माध्यमातून आपण जर प्रो कबड्डीचा विचार केला तर पर्व अकरावे आपण निश्चितपणे आपण दररोज टीव्हीच्या माध्यमातून प्रो कबड्डी देखील पाहत असतो. म्हणजे या कबड्डीला खरे मैदान क्रमांक एक साठी आपण सामना दिलाय नूतन हनुमान ढवल वर्सेस वेताळेश्वर उसर आणि मैदान क्रमांक दोन साठी नागेश्वर आवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा. या चारही संघांना आपण कॉल दिलेला आहे. चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. आणि हा अजून देखील मित्रांनो लक्षात घ्या, काही संघांना अजून देखील रिपोर्टिंग केलं नाहीये. ज्ञानेश्वर कोलवे आपण चला. त्यानंतर शिवकृपा नागाव, श्री गणेश वढाव आपण देखील चला, आपण देखील या ठिकाणी रिपोर्टिंग केली नाहीये. त्यानंतर नूतन म्हसोबा पेझारी आपण देखील रिपोर्टिंग केली नाहीये. पनवेल स्पोर्ट्स पनवेल आपण देखील या ठिकाणी रिपोर्टिंग केली नाहीये. म्हणजे ज्या ज्या संघानं अजून देखील या ठिकाणी रिपोर्टिंग केली नाहीये त्या त्या संघाला आम्ही लास्ट कॉल या ठिकाणी देतोय. आपण जर हजर झाला नाही तर आपले संघ या स्पर्धेतून बाद होतील. तदनंतर मात्र कोणत्याही संघानं आमच्या मंडळाकडे यायचं नाहीये, कोणत्याही प्रकारची कंप्लेंट मात्र या ठिकाणी करायची नाही. आमचे लोकलचे संघ देखील अजून बऱ्याच संघांनी या ठिकाणी नोंदणी केली नाहीये. खरं तर आपल्यासाठी हे मंडळ नेहमीच संधी देत असते, लक्षात घ्या. काही मोठे मोठे संघ बाजूला ठेवून आपल्या इथे संधी देत आहेत आणि तरी देखील आपण अनुपस्थित आहात. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वर नूतन हनुमान ढवळ वर्सेस वेताळेश्वर उसर आपण खेळायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी नागेश्वर लवास वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा आपण देखील या ठिकाणी तयार राहायचं आहे. एक जोरदार कबड्डीची मात्र सुरुवात या ठिकाणी आपण निश्चितपणे होत असताना पाहतो. जिल्ह्यातील पहिली पहिली कबड्डी स्पर्धा म्हणजे अर्थात वडादेव पाल्हे या क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा. सुंदर अशा छताखाली मात्र या ठिकाणी सुरू झालेली कबड्डी स्पर्धा. पाल्हे गाव जरी छोटं असलं तरी मित्रांनो आम्ही सुरुवातीपासून म्हणतोय की त्यांचं कर्तृत्व मोठं आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये एक मोठा वाटा नेहमीच रायगड जिल्ह्यामध्ये वनदेव क्रीडा मंडळ हे मात्र उचलत असतं आणि आज देखील तशाच प्रकारे या ठिकाणी आलेला एक अलौकिक या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेला लोकवर्ग अर्थात कबड्डीचा चाहता वर्ग आपण पाहतोय. खूप मोठ्या गर्दीनं मात्र या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
One point Khandale.
या ठिकाणी धन्यवाद आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी. शिवकृपा संघ आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. सांगितलं.